नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. Baglan Education Societies English Medium School, Satna, taluka Baglan, district Nashik, 423301 MS, India. Required teachers for pre primary section, three post, तीन जागा. Montessori trained oblique D.Ed शैक्षणिक पात्रता आहे. Teachers for primary section, three post, एकूण तीन जागा. एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे D.Ed oblique graduate oblique B.Ed. English medium D.Ed candidates will be given preference. त्यानंतर खाली आहे टीचर्स फॉर सेकंडरी सेक्शन, विषय आहे इंग्लिश, टू पोस्ट, दोन जागा दिली आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे BA oblique MA B.Ed. त्यानंतरचा विषय आहे मॅथ्स ऑब्लिक सायन्स, एकूण दोन जागा, two post. Educational qualification BSc oblique MSc B.Ed. त्यानंतरचा विषय आहे हिस्ट्री, एकूण दोन जागा, टू पोस्ट. शैक्षणिक पात्रता आहे BA oblique MA B.Ed. त्यानंतर आहे fluency in English is must for above post, ही महत्त्वाची सूचना आहे. त्यानंतर आहे ड्रायव्हर, टू पोस्ट, एकूण दोन जागा. Heavy licence and bus badge आवश्यक आहे. त्यानंतर सूचना आहे attractive salary for right candidate. Apply within 8 days or email, हा दिलेला ॲड्रेस आहे, email address, on the following address. Couple will be preferred. The chairman, Baglan Education Societies English Medium School, Satna, Nashik. Phone number तसेच मोबाईल नंबर संपर्क करण्यासाठी दिला आहे. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.